Guys, good morning, welcome to my new vlog. जायचं याला फिरायला. तळण चालू आहे.
होय बाबा, काय करायचं?
बर, चहा झाला का? चहा झालेला आहे. ओके, चला चहा फ्रेश हो. आता चालल्या मॉर्निंग वॉकिंग निवांत. पुढं बघू शकता, काल रात्रीपासून जोरदार पाऊस, सगळं चिखलच झाला आहे, पाणी साठते सगळं रानात नाही ते. पण पुढं रस्त्यावर तर बघू शकता मोठा मोठा ढोस साठला आहे. तरी आम्हाला सोंड्याला फिरवायला जायचंच आहे माकड तोंडे, त्याबरोबर दूध पण आणायचं आहे. चला, एकावी दोन कामं. पाणी तर तुडुंब साठले, तुडुंब. आता कडेने गेलं पाहिजे. किंवा माकड तोंडी येतो की नाही काय माहीत. कडेनं कडेनं जायचं बघा, आपल्या लक्षात ठेव. बघू शी. चला चला, ह्याला फिरवतो आणि मग घरी गेलो तुम्हाला भेटतो. तोच नाश्ता मी डब्याला घेतला की. चला, डबा झालेला आहे, खाऊ आपला जीव घेऊन जाऊ. आपली ड्युटी सुरू झालेली आहे.
जाऊ का?
चला.
खाणार अर्धा अर्धा खाणार आहे.
केलाय मी एवढा. मग एक एक खाल्लं काय होतं?
2 दिवस खात बस. काय म्हणणं नाही आमचं.
चालते, चला.
तुला पाहिजे का?
आज आहे भेंडीची भाजी आहे,
द्या की मला सर्व.
हा नको खाते का नाही? अहो खात होती.
इकडं भाकरी आहे,
हे याचा
खात होती
चपाती आहे,
कारभार काय समजा यांचा काय सांगणार.
पण आता काय.
कडाकणे आहे. खाऊया आणि मग तुम्हाला भेटूया.
मी तुला माझ्या द्या की, जाऊ तिकडं.
तिकडे जा. हा, बस येतं, बसा, बस येतं, बस तिथंच, तिथं बस.
तिथं बस बस
हा, बसा, बस बस कर.
बस
हा, बस.
बसूया, जाऊ नको रे ते.
हातरून टाक लवकर पटकन. आता पटकन एडिटिंग करून झोपू. ह्याला हातरुणावर द्यायचा बघ. आता बसायला परत एकदा टाक हातरून. चला गाईज, ब्लॉगला
चला म्हणलं तर ते कसं कळत नाही? हा, ते कसं कळत नाही? ते कसं कळत नाही? ते कसं कळत नाही? कसं कळत नाही? कसं कळत नाही? मग पुढच्या भाऊ कसं कळत नाही तुला? हं? कसं कळत नाही? जाऊ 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 आता जाऊ. जाऊ शहाणा आहे, जाऊ. पिल्लू शहाणा आहे, शहाणा पिल्लू आहे.
काय चाललंय आईचं इकडं?
सोनो सोनो.
भांडे धुणे.
होय बाबा, काय करायचं?
चल
नारळाच्या झाडाखाली निवांत भांडे धुणे. आता इकडे धरणार, उडी मारणार हो, मला माहित आहे.
जा तिकडे. चल चल.
ही उडी मारणार आहे मला माहिती आहे. धर बाप्पा एकदा धर, जा.
नको.
गेला गेलाच. ये इकडं, चल ये इकडं. पूर्वीसाठी हे कर, व्लॉगिंग एंडिंग कर. ये ये इकडं. आय्या, बसूया निवांत दोघं मिळून ब्लॉकवर. या ये ये इकडं. अरे बाप. चला व्लॉगला एंड करू. आणि जर तुम्हाला व्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करू, लाईक, हां लाईक करू. आणि जर तुम्ही व्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय कर, बाय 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 कर की बाय. असं असं पाय आता, बाय.